मुंबई APMC होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 126 गाड्यांमधून जवळपास 25,000 गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील नवीन कांद्याचा दर 5 ते 18 रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर 15 ते 24 रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या 43 गाड्यांमधून 17,000 गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये UPहून आलेल्या बटाट्याचा दर 9 ते 12 रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या बटाट्याचा दर 9 ते 16 रुपये आहे. गुजरातहून आलेल्या बटाट्याचा दर 6 ते 11 रुपये व महाराष्ट्रातील तळेगावहून आलेल्या बटाट्याचा दर 11 ते 13 रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या 12 गाड्यांमधून 1700 गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज नवीन लसणाचा दर 200 ते 350 रुपये आहे, तर जुन्या लसणाचा दर 200 ते 370 रुपये आहे.